बदलापूरतील तीन वर्षीय दोन चिमुडीवर एका नराधामाने केलेल्या अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे महिलांच्या सुरक्षतेसाठी आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी महाविकास आघाडीने महाराष्ट्रभर काळे झेंडे आणि काळी फीत दाखवून निषेध करण्याचे आदेश शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिले होते ह्याच घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना रायगड जिल्हा परिषद सदस्य किशोर जैन यांच्या नेतृत्वाखाली आज नागोडणा शहरात शहरातील महाविकास आघाडी तसेच शिवसेनेमधील सर्व पदाधिकारी व शिवसैनिक यांनी एकत्र जमून बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध केला व सरकार निष्क्रिय आहे म्हणून या सरकारचा धिक्कार करण्यात आला माध्यमातून मा, मा आजचा बंद पुकारलेला होता बंद यशस्वी करण्यासाठी संपूर्ण तयारी झालेली होती त्याच वेळेला कोर्टाचा अवमान होऊ नये म्हणून कोर्टाने दिलेला आदेश बंद करू शकत नाही हा जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं पालन करण्याचा निर्णय महाआघाडीच्या प्रमुख नेत्यांनी आदरणीय शरदजी पवार साहेब आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय नानासाहेब पटोले यांनी घेतला आणि लोकशाही प्रक्रियेमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी महाआघाडी सरकारने निर्णय घेतला की आपण मुक्क राहून या झालेल्या अत्याचाराबद्दल काळ्या भीती लावून निषेध व्यक्त करायचा आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी नागोटणे विभागातील नागोटणे शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते महिला आघाडीच्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तर ही जो निषेध व्यक्त करायचा आहे तो नुसता बदलापूर हा एक विषय नसून माननीय कोर्टाने काल ह्याचा आढावा घेतला असता दोन महिन्यामध्ये दोन हजार मुली महाराष्ट्रातनं बेपत्ता झालेला आहे असा अधिक अधिकृत आकडा आलेला आहे या दोन हजार मुली दोन महिन्याचा फक्त आकडा आहे बदलापूरचा फक्त एक विषय पण ह्या दोन हजार मुलींचं काय झालं काय नाही झालं याची कुठलीच माहिती गृह खात्याकडनं मिळालेली नाही आहे आणि म्हणून या घटना वारंवार वाढत चाललेल्या आहेत प्रशासनाची इच्छा असते की याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी महाराष्ट्र पोलीस असेल हा कधी कमकवत नव्हता महाराष्ट्र पोलीस हा अतिशय कर्तव्यदक्ष असा पोलीस होता परंतु राजकीय दबावापोटी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे कुठला गुन्हा करत आहे ही पद्धत या राज्यामध्ये पडलेली आहे जसं काय कार्यकर्ता जेव्हा त्यांच्या आमच्याकडे असतो त्यावेळेला त्याच्यावरती कारवाई होते त्याच्यावरती केस दाखल होते त्याच्यावरती गुन्हा लागतो आणि तोच कार्यकर्ता तीच डिपार्टमेंटची लोकं त्याचा प्रवेश त्यांच्याकडे झाल्यानंतर त्याला निर्दोष असं पत्रक पत्रक देऊन सोडतात म्हणजे प्रशासनावरतीच दबाव असतो ह्याचा अर्थ आणि म्हणून प्रशासनाच्या विषयामध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असो की देशामध्ये असो असं इंटरफेअरन्स राजकीय लोकांचं कधी होत नव्हतं प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या कारवाईमध्ये काम करण्यासाठी पूर्ण मुभा असायची पण ती मुभा ही प्रत्येक विषयात इंटरफेअर करण्यामध्ये झालेली आहे त्याच्यामुळेच हा अन्याय अत्याचार सगळा वाढलेला आहे आणि म्हणून याचा कुठेतरी निषेध व्हावा याच्यात कुठेतरी जाग यावी बदलापूरच्या विषयाची घटनासुद्धा घडून तेरा दिवस झाले होते त्यांचे पालक होते ते संचालकांकडे त्यांची तक्रार झाली पोलीस स्टेशनला ते गेले तिथेसुद्धा तक्रार स्वीकारली नाही आणि मग त्या ते बारा तेरा दिवसानंतर ही घटना बाहेर घडली म्हणजे तेव्हा खरी जबाबदारी प्रशासनाची आणि यांची होती पण स्वतःच्या पक्षाची लोकं असल्यामुळे तिथे तो विषय रेंगाळण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि म्हणून त्याचा भडका त्या बदलापूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उडाला आणि तो भडका आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडत आता काल परवापासून सगळ्या पेपरमध्ये सतत घटना बाहेर येत आहेत अनेक ठिकाणी ह्या वेगळ्या वेगळ्या अत्याचाराच्या मुलींवरती अत्याचाराच्या घटना घडत आहेत आणि म्हणून त्याचा पोलीस डिपार्टमेंट मार्फत मार, मार चांगला बंदोबस्त व्हावा आणि त्याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप होऊ नये यासाठी हा बंद जो पुकारलेला होता त्याला न्यायालयाला ज्या बंदचा त्यांचा आदेश थांबवण्याचा त्यांनी केलेला आहे त्याचासुद्धा सन्मान या महाआघाडीच्या लोकांनी केलेला आहे कारण आपण स्वतःच म्हणतोय आहे की आपल्या न्यायपालिकेला आपण वाचवायला पाहिजे आणि मग त्याचा आपण सगळ्यांनी त्यांचा आदेश पाळला पाहिजे म्हणून पक्षप्रमुखांनी आणि सर्व त्या नेत्यांनी तो आदेश पाळण्यासाठी त्यांचा बंद आजचा बंद थांबवलेला आहे आणि त्याच्याऐवजी निषेध व्यक्त करण्यासाठी मुखं राहून प्रत्येक चौकात काळ्या फिती बांधून ह्या सरकारचा निषेध करायचा असा निर्णय झाला आणि त्या निर्णयाप्रमाणे आज बहुसंख्य लोक या ठिकाणी नागरिक उपस्थित राहून तो निषेध व्यक्त करत तो निषेध नक्कीच सरकारपर्यंत पोलीस डिपार्टमेंट पोचवेल ही मला पूर्ण आशा आहे जय हिंद जय महाराष्ट्र